उद्धव ठाकरे आणि शरद पवार दिल्लीला जाणार आहेत. केजरीवालांच्या अटकेविरोधामध्ये मोदी विरोधक एकवटणार आहेत. रामलीला मैदानावर 31 मार्चला आंदोलन होणार. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या अटकेनंतर देशाचे राजकारण ढवळून निघाल्याचं पाहायला मिळते. अरविंद केजरीवाल यांच्या अटकेविरोधामध्ये दिल्लीमध्ये रामलीला मैदानावर 31 मार्च रोजी मोदी विरोधक आघाडीची सभा होणार आहे. या सभेसाठी दिल्ली पोलिसांकडून तसेच निवडणूक आयोगाकडून परवानगी देण्यात आली आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ईडीकडून अटक करण्यात आलेली आहे. त्यांना ईडी कोठडीमध्ये ठेवण्यात आलेलं आहे. मात्र सूड भावनेतून ही कारवाई करण्यात आली असा विरोधकांचा आरोप आहे. या अटकेविरोधामध्ये आता मोदी विरोधक एकवटल्याचं दिसतंय. त्याच पार्श्वभूमीवर दिल्लीच्या रामलीला मैदानावर रविवारी मोदी विरोधक आघाडीची सभा आयोजित करण्यात आलेली आहे. या सभेसाठी महाराष्ट्रातून शरद पवार आणि उद्धव ठाकरे जातील. मोदी विरोधक आघाडीतील इतर घटक पक्षातील प्रमुख नेते सुद्धा या दिल्लीतील रामलीला मैदानात आयोजित करण्यात आलेल्या सभेमध्ये उपस्थित राहू शकतात. मात्र महाराष्ट्रातून शरद पवार आणि उद्धव ठाकरे जाणार आहेत. केजरीवाल यांना 1 एप्रिलपर्यंत ईडी कोठडी सुनावण्यात आलेली आहे. त्याच पार्श्वभूमीवर या अटकेचा विरोध म्हणून मोदी विरोधक एकवटले आहेत. ज्यावेळेला केजरीवाल यांना अटक करण्यात आली होती त्यानंतर मोदी विरोधकांनी सरकारवर काही गंभीर आरोप सुद्धा केले होते.